Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. पुण्यातील बांधकाम व्यावसायिक धीरज दिनेशचंद्र अरगडे, वयवर्ष 38, राहणार कोहिनूर इस्टेट, मुळा रोड, वाकडेवाडी, खडकी याच्यावर जंगली महाराज रोडवर भर दिवसा गोळीबार करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. ही घटना दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास अरगडे हाऊस या ऑफिसच्या खाली असलेल्या रोडवर घडली होती. या गुन्ह्याच्या तपासात खळबळजनक माहिती समोर आली आहे. धीरज अरगडे यांचे वडील दिनेशचंद्र अरगडे यांनी 75 लाखांची खुनाची सुपारी दिल्याचं तपासात समोर आलंय. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने सहा जणांना अटक केली आहे. आरोपींकडून गावठी बनावटीचं पिस्तल व एक जिवंत काडतूस जप्त केलंय. प्रॉपर्टीच्या वादातून वडिलांनी मुलाच्या खुनाची सुपारी दिल्याचं तपासात निष्पन्न झालंय. याबाबत धीरज अरगडे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. प्रवीण उर्फ पर्या तुकाराम कुडले, राहणार सुतारदरा, योगेश दामोदर जाधव, वयवर्ष 39, राहणार सुतारदरा, कोथरूड, चेतन अरुण पोकळे, वयवर्ष 27, राहणार वारजे, प्रशांत विलास घाडगे, वयवर्ष 38, राहणार वारजे जकात नाका, अशोक लक्ष्मण ठोंबरे, वयवर्ष 48, राहणार एरंडवना, दिनेशचंद्र उर्फ बाळासाहेब शंकरराव अरगडे असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. प्रवीण कुंडले हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. दाखल गुन्ह्याचा तपास करताना युनिट 1च्या पथकाने सतत 4 दिवस जंगली महाराज रोडपासून ते सुतारदरा कोथरूडपर्यंत सरकारी व स्थानिक असे 200 ते 250 CCTV कॅमेरे पाहून तांत्रिक विश्लेषण केले. त्यानुसार गोळीबार करणाऱ्या मुख्य आरोपी प्रवीण तुकाराम कुडले, योगेश दामोदर जाधव त्याचा साथीदार, वयवर्ष 39 आणि आरोपी प्रवीण कुडले याच्याकडे केलेल्या तपासादरम्यान काही दिवसांपूर्वी चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील स्काय स्टोरीज हॉटेल पाषाण या ठिकाणी देखील त्याने त्याचा साथीदार चेतन अरुण पोकळे, वयवर्ष 27, राहणार वारजे याच्यासह फिर्यादी धीरज अरगडे यांच्यावर चाकूने गळ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांनी वार चुकवल्याने त्यांच्या मनगटावर चाकू लागल्याने जखमी झाले. पोलिसांनी चेतन पोकळे याला ताब्यात घेतले. आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये या गुन्ह्याचा कट रचून सुपारी देणारे आरोपी निष्पन्न झाले.
आरोपी प्रशांत विलास घाडगे वयवर्ष 38 राहणार वारजे जकात नाका व अशोक लक्ष्मण ठोंबरे वयवर्ष 48 राहणार एरंडवणा यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशीमध्ये गुन्ह्याच्या कटाचा मुख्य सूत्रधार धीरज अरगडे यांचे वडील दिनेशचंद्र उर्फ बाळासाहेब शंकरराव अरगडे हे असल्याचं कळाले. लागलीच यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशीमध्ये त्यांनी मुलगा धीरज याला जीवे मारण्यासाठी 75 लाखांची सुपारी दिल्याची कबुली दिली. या प्रकरणी पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे. या प्रकरणी ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे युनिट 1 सुनील तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, दरोडा वाहन चोरी विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक रंगराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कवठेकर, पोलीस उपनिरीक्षक शेख रमेश तापकीर, गौरवदेव रामदळवी, गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार राहुल मखरे, महिला पोलीस अंमलदार रुखसाना नदाफ यांच्या पथकाने केली.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.